नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, ईश्वरीच्या घराचा ताबा घेण्यासाठी वल्लरीने माणसांना पाठवलेलं असतं. ते तिथे आल्यानंतर, ईश्वरीच्या घरी आल्यानंतर म्हणतात की आम्ही पतपेढीवाल्याकडून आलेलो आहोत, तुमच्या घराचा कब्जा आहे, आत्ताच्या आत्ता हे घर रिकामं करा, नाहीतर तुमचं काही खरं नाही, अशी धमकीच त्यांनी ईश्वरीच्या घरच्यांना दिलेली असते. ईश्वरी देखील तिथेच असते. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो की पतपेढीवाल्यांकडून कर्ज न फेडल्यामुळे आपल्या घरावरती कब्जा आलेला आहे. ही बातमी ऐकून ईश्वरीला देखील खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटतंय, फंड ट्रान्सफर केल्यामुळे अर्णव म्हणत असतो की आपण ज्यांना फंड ट्रान्सफर केले आहेत, ज्या NGOंना, ते लीगल तर आहेत ना, तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स वगैरे चेक केलेत ना? मामा म्हणतात की हे बघ, ज्यांच्या अकाउंटवरती आपण फंड ट्रान्सफर केले ते तर ठीक आहेत, परंतु ज्याच्या नावावर रजिस्टर आहे तो व्यक्तीच फ्रॉड आहे. अशी धक्कादायक इन्फॉर्मेशन आता अर्णवला समजलेली असते NGOच्या बाबतीत. इकडे ईश्वरी पण काही कमी नसते. घरावरती कब्जा करण्यासाठी आलेल्या व्यक्तींना ती म्हणते आत्ताच्या आत्ता इथून निघून जावा. किचनमध्ये जाऊन तिने उकळतं तेल आणलेलं असतं. तेल गरम करून त्यांच्यासमोर आणते आणि धरते. हे बघा, आत्ताच्या आत्ता जर तुम्ही इथून नाही गेलात तर हे उकळतं गरम गरम तेल तुमच्या अंगावरती टाकेल, बोला आता काय करताय? असा धाडसी निर्णय ईश्वरीने घेतलेला असतो आणि तिने आपल्या घराची सुटका या लोकांपासून केलेली असते. तर ईश्वरीच्या या धाडसी निर्णयाबद्दल तुम्ही कसं व्यक्त व्हाल? आणि तिने पतपेढीवाल्यांकडून आलेल्या त्या दोन व्यक्तींना इथून पळून लावलेलं असतं.